कोपरगाव शहरातील नगर परिषद हद्दीतील लक्ष्मीनगर भागामध्ये नगरपालिकेच्या वतीने जे पाणी पुरवठा केला जातं त्याची टाकी या ठिकाणी आहे आणि अनेक दिवसापासून या ठिकाणी टाकी लिकेज असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टाकीखाली पाणी या ठिकाणी साचल्याचं चित्र आपल्याला बघावयास मिळत आहे. आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर गवत असेल, त्याचबरोबर वेगवेगळे झाडं या ठिकाणी आलेले आहे आणि गबाळ उगल्याने या ठिकाणी साप वगैरेंचा देखील या ठिकाणी वास्तव असू शकतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या पाण्याच्या टाकीच्या बाजूला जे आहे तर एक मंदिर आहे. या ठिकाणी जे दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात, महिला भगिनी येत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी लहान मुलांची शाळा देखील आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये टाकीची दुरुस्ती होणे गरजेचे आहे, परंतु अनेक दिवसांपासून पाणी गळती या ठिकाणी सुरू असल्याने मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचलेले आहे आणि रोगराई पसरण्याची देखील शक्यता आहे. अनेक वेळा my न्यूजने देखील या संदर्भातली बातम्या देखील प्रसिद्ध केल्या होत्या, परंतु नगर परिषदेने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि काही दिवसांपूर्वी या ठिकाणी एका 22 वर्षीय युवकाचा याच पाण्यात बुडून मृत्यू देखील झालेला आहे. या ठिकाणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका प्रमुख अनिल गायकवाड यांनी टाकीवरती चढून आंदोलन केलेलं आहे. नेमकं काय मागणी आहे?
गेल्या 5 वर्षापासून या पाण्याची टाकी लिकेज आहे. इथल्या स्थानिक नागरिकांनी यांना 3 ते 4 वेळेस निवेदन दिले, तरी पण या नगरपालिकेने याची काही दखल घेतली नाही. आज शेवटी नाईलाजानी मला इथं वर येऊन आंदोलन करावं लागलं. याच्या आधी इथं एक माणूस इथं या पाण्याच्या टाकी खाली येऊन तो मृत्यू झाला त्याचा इथं या पाण्यामध्ये पडून. हा इथं एक पहिली ते पाचवीपासून शाळा इथं, ही नगरपालिकेची शाळा आहे. इथं लहान लहान मुलं खेळतात. उद्या जर काही दुर्घटना झाली त्याला जबाबदार कोण राहणार? मग माझी एकच मागणी आहे पापडीवाल साहेब, तुम्ही तुरंत हे काम आहे ना उद्याच्या उद्या झालं पाहिजे अशी माझी मागणी. जर नाही झालं तर मी याच्यानंतर परत टाकीवर जाईन. काम होस्तोर मी खाली उतरणार नाही, मी तिथंच मुक्कामाला राहीन, तिथंच झोपणार.
आणि आम्हाला आश्वासन नको आहे, आम्हाला आश्वासन नको आहे, काम लगेच चालू आहे.
काही स्थानिक नागरिक आहे, काय अडचणी या ठिकाणी येतात?
आतापर्यंत फक्त आश्वासन दिले गेले आम्हाला, काम होईल का, करू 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 करू. अहो किती दिवसाची वाट पाहिजे इथे? सगळं सगळं घाणी साम्राज्य इथं पसरले त्या पाण्यामुळं, सगळं रोगराई पसरली. काय करायचं आम्ही जनतेने?
आपण जर बघितलं तर पाणी टंचाईचा सामना देखील नगरपालिकेला करावा लागतोय, शहराला करावा लागतोय आणि अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणात पाणी गळती या ठिकाणी होते. नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी आपल्या सोबत आहे. काय सांगणार साहेब, या ठिकाणी आंदोलन झालंय, कधीपर्यंत मार्गी लावणार?
सदरचं काम आपण ऑलरेडी दिलेलं आहे. टाकी पाडण्याचं काम आता त्यांना आपण परत एक पत्र देतोय की टाकी पाडण्याचं काम आपण लवकरच सुरू करावं. तसंच हे जे आउटलेटचं काम आहे हे लवकरात लवकर मार्गी लावायचा आपण प्रयत्न करू. तसंच हे जे कंपाऊंड आहे, कंपाऊंडचं काम आपण हाती घेत आहोत उद्यापासून.
नवीन पाणी योजनेमध्ये ही टाकी मंजूर आहे का?
हो, ही टाकी मंजूर आहे, पाडून दुसरी बांधायची आहे. ती ब्रिजलाल नगरची टाकी चालू झाली का ही टाकी आपण पाडायला सुरुवात करणार आहोत.
कधीपर्यंत काम सुरू आहे? आणि या ठिकाणी वॉल कंपाऊंडचं काम कधीपर्यंत होईल?
वॉल कंपाऊंडचं काम आपण सुरू करतोय, 2-3 दिवसामध्ये चालू करून निदान टार कंपाऊंड तरी करून घेऊ.
नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर नवीन पाणी योजनेमध्ये ही टाकी मंजूर आहे, परंतु या ठिकाणी अद्याप देखील कामाला सुरुवात झालेली नाही आहे. परंतु नगर परिषदेचे अधिकारी आहेत ते सांगताय की 2 ते 3 दिवसामध्ये आपण वॉल कंपाऊंडचं काम सुरू करू. जर लवकरात लवकर हे काम झालं नाही तर पुन्हा आम्ही टाकीवर चढून आंदोलन करू, असा इशारा यावेळी मनसेचे अनिल गायकवाड यांनी दिलेला आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.